सिन्नर शहरातील सह्याद्री करिअर अकॅडमीच्या वतीने त्यांच्या संस्थेत शिक्षित झालेले सुमारे तेरा विद्यार्थी पोलीस दलात सहभागी झाले असून या सर्व तेरा विद्यार्थ्यांचा जयंत बाबू आव्हाड आणि व्ही एन नाईक कॉलेजचे प्राचार्य पखाले सर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सह्याद्री करिअर अकॅडमी सिन्नरमध्ये दोन हजार चौदा साली सुरू झाली आहे. आजपर्यंत या संस्थेत सुमारे चार हजार विद्यार्थी शासकीय पदावर विराजमान झालेले आहे. व्ही एन नाईक कॉलेजचे प्राचार्य पखाले सर यांनी आपल्या मनोगतातून ज्या ज्या विद्यार्थ्यांना अपयश आलेले आहे त्यांनी खचून न जाता पुन्हा प्रयत्न करावे असे आवाहन केले आहे. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष जयंत बाबू आव्हाड यांनी आपल्या संबोधनामध्ये ज्या तेरा विद्यार्थ्यांची पोलीस दलात निवड झाली आहे त्या सर्वांचे अभिनंदन केले आहे. त्याचबरोबर संस्थेचे संचालक Rahane sir, Andhale sir, Prag sir या तिघांचेही कौतुक आणि अभिनंदन केले. आपण एक विशिष्ट ध्येय घेऊन चाललो तर आयुष्यात नक्कीच यश प्राप्त होते असे सुद्धा यावेळी जयंत बाबू आव्हाड यांनी संबोधित केले. त्यांचे वडील सेवानिवृत्त पोलीस आयुक्त डी पी आव्हाड यांच्याबद्दल अनेक किस्से यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले. रहाणे सर व आंधळे सरांनी यापुढेही असे कार्य सुरू ठेवावे असे यावेळी त्यांनी सांगितले. याप्रसंगी पोलीस दलात निवड झालेले सलोनी डोमाडे, नीलम डोमाडे, गोकुळ कातकाडे, अविनाश कातकाडे, अनिकेत लहाने, विकास कातोरे, ऋषिकेश माळी, पवन माळी, गौरव शिंदे, राहुल पालवे, करण फड आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
अ, मी अक्षय सुभाष कातकडे, राहणार महाजनपूर. अ, माझं महाराष्ट्र पोलीसपदी निवड झाल्याबद्दल निवड झालेली आहे. मी सह्याद्री अकॅडमीचा विद्यार्थी. आमचे सहकारी sir Gokul Andhale sir, Rahane sir यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलं. आम्हाला त्यांनी एक मार्ग दाखवला. त्या मार्गातून आम्ही एक पोलीसपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे मी मनोपूर्वक आभार. त्यांनी आम्हाला जी साथ दिली, जे मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप ऋणी राहील.
मी नीलम भाऊसाहेब डोमाडे, मी सह्याद्री करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी आहे. गोकुळ आंधळे सर आणि रहाणे सर यांनी आम्हाला शिकवले, मार्गदर्शन केले. त्यांच्यामुळेच आज मी जे काय आहे ते पोलीस खात्यात निवड झाली आहे आणि मी त्यांचे प्रथमतः आभार करते का आम्हाला एवढा सपोर्ट केला. आणि मी सर्व सिन्नरच्या जेवढे इच्छुक विद्यार्थी असेल का ज्यांना अकॅडमी लावायची आहे त्यांनी हमखास सह्याद्री अकॅडमीलाच यावे अशी इच्छा व्यक्त करते.
नमस्कार, मी रहाणे सर, सह्याद्री अकॅडमीचा संस्थापक. माझ्या समेत माझे सहकारी गोकुळ सर, सिन्नर ब्रँचचे संचालक असतील. आज या ठिकाणी सह्याद्री अकॅडमीनं मुंबई शहरपदी पोलीसपदी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ ठेवला होता. त्यासाठी या ठिकाणी आम्हाला आव्हाड साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तसेच व्ही एन कॉलेजचे प्राचार्य पण उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनानं मुलांमध्ये अधिक नवचैतन्य निर्माण झालं. त्यांनी मुलांना खूप छान मार्गदर्शन केलं, त्याचा भविष्यामध्ये मुलांना फायदा होईल. त्यांचे वडील एक अधिकारी असणारे त्यांचे जे अनुभव होते ते अनुभव विद्यार्थ्यांशी त्यांनी आज शेअर केले. या सह्याद्रीच्या दालनातून आतापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये चार हजार प्लस विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत. अशाच प्रकारे विद्यार्थ्यांचा आम्हाला राहिलेल्या सहकार्यामुळं आम्ही हे यश संपादन करू शकलो.
नमस्कार, मी Gokul Andhale sir, Sahyadri career academy सिन्नरचे संचालक. आज मुंबई पोलीस दलामध्ये जे माझे तेरा मुलं यशस्वी होऊन निवड झाली त्या मुलांचा आज सत्कार समारंभ ठेवला आणि त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला जयंत बाबू आव्हाड साहेब आणि व्ही एन नाईकचे प्रिन्सिपल पकाले गुरुजी यांचं आम्हाला मार्गदर्शन आज लाभलं. आणि सिन्नर शहरामध्ये सह्याद्री करिअर अकॅडमीने फक्त येत्या एवढ्या वर्षभरामध्ये खूप चांगला निकाल दिला आणि माझ्या ह्या पूर्ण वर्षामध्ये पहिल्याच वर्षी सदोतीस मुलं आजपर्यंत सिलेक्शन झालं पहिल्याच वर्षामध्ये आणि अजूनही आठ मुलांचं माझं सिलेक्शन होणार आहे.
आज या ठिकाणी सह्याद्री करिअर अकॅडमीचे संस्थापक रहाणे सर आणि त्यांचे मित्र गोकुळ आंधळे सर यांनी असे अतिशय अक्षरशः छान उपक्रम राबवून त्यांचे तेरा विद्यार्थी म्हणजे तेरा विद्यार्थ्यांना त्यांनी सिलेक्ट केलं आणि त्यांच्या अभिनंदनासाठी आम्हाला बोलवलं. खरं खरं सह्याद्री अकॅडमीचे मी मन भरून कौतुक करतो का त्यांनी असा उपक्रम राबवला. अक्षरशः विद्यार्थ्यांनी काही विद्यार्थ्यांकडे पैसे नसताना सुद्धा त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवलं. हे अक्षरशः खरंच मोठी बाब आहे. त्याबद्दल मी त्यांचे परत एकदा अभिनंदन करतो आणि जे विद्यार्थी सिलेक्ट झाले त्यांना पण पुढच्या त्यांच्या काळासाठी शुभेच्छा देतो.
सह्याद्री करिअर अकॅडमीचे अमोलजी रहाणे, गोकुळ आंधळे, राज शेख यांच्या मार्गदर्शनामुळे सिन्नर तालुक्यातील गोरगरीब परिवारातील तेरा विद्यार्थी मुंबई पोलीस दलात भरती झाले. सह्याद्री करिअर अकॅडमीची ही फार मोठी किमया आज सिन्नरकरांना बघायला मिळाली. हे जे जे विद्यार्थी पोलीस विभागात भरती झाले हे सगळेचे सगळे विद्यार्थी अतिशय सर्वसामान्य किंवा गरीब कुटुंबातले आहेत आणि गरीब कुटुंबातल्या विद्यार्थ्यांचा उत्कर्ष करण्याचं काम या तिन्ही शिक्षकांनी केलं. मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या तिघांचे मनापासून कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो. खरं तर हे तिन्ही तिन्ही शिक्षक मोठ्या काळजाचे म्हणजे बडे दिलवाले आहेत. यांनी अतिशय गरीब कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना मोफत अशा प्रकारचं मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने पुढची पिढी घडवण्याचं काम ते करताय. रहाणेंनी आताच सांगितलं की मागच्या दहा वर्षांमध्ये त्यांनी चार हजार मुलांना शासकीय नोकऱ्यांना लावलेलं आहे. हे फार मोठं पुण्याचं काम त्यांचं आणि त्यांच्या अकॅडमीच्या मार्फत होत आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. जे तेरा विद्यार्थी पोलीस दलात सिलेक्ट झालेले आहेत त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि जे जे पोलीस खात्यात भरती होण्यासाठी इच्छुक आहेत त्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.